हॅलो, काय मग आंबोली बघितली की नाही आजऱ्या साईडला? आम्ही आज तिकडेच फिरायला चाललो आहे. मस्त पाऊस पडला, पावसाचं वातावरणही झालं, पण काय आमचं खूप बॅड लक होतं की तिथे पाऊसच नव्हता आणि वॉटरफॉलसुद्धा नव्हता. तुम्ही आता पुढे बघाल, आमचा इतका मोठा पचका झाला की काय सांगू. असं एक्साइटमेंटमध्ये आम्ही गेलो होतो, मस्त तयार वगैरे होऊन फोटो वगैरे काढण्यासाठी, पण काय नुसतं वातावरण झालेलं आणि रोड तर खडखडीत वाळले होते. आणि त्याच्या आधी आदल्या दिवशीपर्यंत तर इतका पाऊस पडत होता, बाप रे बाप. आम्ही म्हटलं मस्त आता मोठा वॉटरफॉल असेल, पण काय काहीच नव्हतं. इतक्या लांब जाऊन फुकट झालं. तुमच्यासोबतही असं होतं का कधी की plan केलेला फसतो? मला नक्की सांगा. आमचा plan तर खूप खूपच म्हणजे खूपच fasla. तर तुम्ही आता पुढे बघा. आम्ही मस्त मस्त असं ग्रीनरीचा आस्वाद घेऊन जात होतो आणि वर तर बघा किती धरला आहे पाऊस. आणि तिथे पोचता क्षणी बघितलं गर्दीही नव्हती. सो आम्हाला वाटलं आता गर्दी नाही आहे म्हणजे काय मस्त असेल ना, म्हणजे कोणी नाही आहे, आपण मस्त एन्जॉय करू शकतो. तर आम्ही गेलो होतो, बघतो काय हे बघा काय पचका केला टॅन आमचा खूप मोठा पचका झाला. भिजायच्या तयारीने गेलेलो पण काहीच झालं नाही. त्यानंतर आम्ही मस्त थोडंसं खाल्लं, जे की तिथलं फेमस आहे भजी वडापाव, हे खाल्लं आणि मग आलो. थोडा फिरण्यासाठी गेलो होतो, पण ते बघून असा मूड ऑफ झाला, मग बाकी काही फिरायची इच्छाच नाही राहिली. तर तिथे माकड, आम्ही असं बिस्किट ठेवलं होतं, किती छान कसरत करून येत आहेत ना खाण्यासाठी. तर हे आम्ही दिलं त्यांना आणि मग ते बघून थोडंसं बरं वाटलं. त्यानंतर मग आम्ही म्हटलं चला जाऊया घरी, आता काही पर्याय नाही आमच्याकडे आता. त्यामुळे आम्ही घरी आलो. आणि घरी येताना मध्ये थोडा पाऊस पडला, तर तिथे आम्ही थोडंसं फोटोज काढले. कसे आलेत फोटो मला नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.